आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आकाशवाणीवरील मन की बातच्या माध्यमातून उद्या देशविदेशातील नागरिकांशी संवाद साधणार आहे. या मासिक कार्यक्रमाचा हा एकशे सतरावा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्या, news on A I R app तसंच एअर न्यूज, दूरदर्शन आणि पंतप्रधान कार्यालयाच्या यूट्यूब वाहिनीवरून हा कार्यक्रम थेट प्रसारित केला जाईल. त्यानंतर लगेचच प्रादेशिक भाषांमधून हा कार्यक्रम प्रसारित होईल. भारतातल्या अमेरिकन दूतावास आणि वाणिज्य दूतावासानं सलग दुसऱ्या वर्षी दहा लाखांहून अधिक स्थलांतरेतर व्हिसा जारी करून एक नवीन विक्रम नोंदवला आहे. अमेरिकेनं जारी केलेल्या निवेदनात गेल्या चार वर्षात भारतातून अमेरिकेत येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत पाच पटीनं वाढ झाल्याचं म्हटलंय. या वर्षीच्या पहिल्या अकरा महिन्यात वीस लाखांहून अधिक भारतीयांनी अमेरिकेची वारी केली असल्याचंही दूतावासानं म्हटलं आहे. नागपूरच्या शहरी भागात पाणीपुरवठा करणाऱ्या ऑरेंज सिटी वॉटरचे कर्मचारी येत्या काही दिवसात ग्राहकांची भेट घेऊन सर्वेक्षण करतील. या उपक्रमाचा उद्देश ग्राहक सेवा सुधारणं आणि पाणी पुरवठ्याच्या रहिवाशांसाठी सेवा विश्वसनीय बनवणं असा आहे. हे सर्वेक्षण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला संपणार आहे. नागपूर जिल्ह्यातील सर्व राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारकांचं ज्या बँकांमधून निवृत्तीवेतन आरहित होतं त्या बँक शाखेतून जीवन प्रमाणपत्राचं रजिस्टर प्रमाणित करण्याचं आवाहन अपर कोषागार निवृत्तीवेतन अधिकारी यांनी केलं आहे. निवृत्तीवेतनधारकांनी आपापल्या बँकांकडे पाठपुरावा करून जीवन प्रमाणपत्राचं रजिस्टर प्रमाणित करण्यासंदर्भातील कार्यवाही तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना कोषागाराकडून देण्यात आल्या आहे. Lotus Cultural and Sporting Association यांच्या वतीनं आणि नागपूर महानगरपालिकेच्या सहकार्यानं माजी महापौर दयाशंकर तिवारी यांच्या संयोजनात वृंदावन इथल्या जगप्रसिद्ध स्वामी कृष्ण मुरारीजी आणि श्री गौर कृष्ण रासलीला संस्थान वृंदावनद्वारे उद्यापासून बारा जानेवारीपर्यंत गांधीबाग उद्यानात दररोज संध्याकाळी सहा ते रात्री साडेनऊ या वेळेत पंधरा दिवसीय श्रीकृष्ण चरित्र महारासलीला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपली संस्कृती, इतिहास आणि धर्म तथा अध्यात्माशी नव्या पिढीला जोडण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.